नमस्कार, मी श्वेता जोशी. आपण पाहता S M B T Health Talk आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण शस्त्रक्रियेविषयी जाणून घेणार आहोत. शस्त्रक्रियेबाबत आपल्या मनामध्ये अनेक समज गैरसमज असतात, भीती असते. मात्र हा कार्यक्रम जर तुम्ही पूर्ण ऐकला तर तुमच्या मनातील शस्त्रक्रियेविषयी असणारी सगळी भीती नक्कीच जाऊ शकते. कारण आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एस एम बी टी या खास हॉस्पिटलचे शस्त्रक्रिया विभागाचे प्रमुख असणारे, याशिवाय ज्येष्ठ जनरल शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर नितीन बस्ते सर. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण थेट प्रश्नांना सुरुवात करूयात. शस्त्रक्रिया म्हटलं की कुठल्याही रुग्णाला खरं तर मनामध्ये त्याच्या भीती निर्माण होते. तर शस्त्रक्रिया विभागामध्ये साधारण कोणकोणत्या मुळात शस्त्रक्रिया केल्या जातात हे सगळ्यात आधी सांगाल?
जनरल शस्त्रक्रिया विभाग आहे आम माझ्या ताब्यामध्ये. तर जनरल शस्त्रक्रियेमध्ये आपण मेन काम आपलं पोटाचे ऑपरेशन्स असतात. तर पोटाच्या ऑपरेशनमध्ये अन्ननलिकेचे ऑपरेशन, स्वादुपिंडाचे ऑपरेशन, पित्ताशयाच्या थैलीचे ऑपरेशन, लिव्हरचे ऑपरेशन, मोठ्या आतडे, छोट्या आतड्यांचे ऑपरेशन्स येतात. नंतरचा पार्ट येतो हर्नियाचे ऑपरेशन्स. तर आजकाल लोकांना पोटाला हर्निया होतात किंवा जांघेमध्ये हर्निया होतात, तर ते सगळे ऑपरेशन्स आमच्या विभागामध्ये केले जातात. तसेच तोंडातल्या गाठी, गळ्यातल्या गाठी, थायरॉइडच्या गाठी ज्या असतात किंवा स्तनामध्ये जे कॅन्सर्स असतात किंवा स्तनामध्ये ज्या छोट्या छोट्या गाठी असतात किंवा इतर शरीराच्या कुठल्या पण पार्टवर ज्या गाठींचं प्रमाण असतं ते सगळे ऑपरेशन्स आमच्या शस्त्रक्रिया विभागात आम्ही करतो.
मुळात शस्त्रक्रिया होते म्हणजे नेमकं काय होतं हे थोडंसं तुम्ही सांगू शकाल का? काय प्रक्रिया असते?
बऱ्याच कॉमन मॅनला कन्फ्युजन असतं की शस्त्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतं.
हम्म.
शस्त्रक्रिया म्हणजे समजा आपण असं इमॅजिन करू की पोटाच्या तिथे तुम्हाला गाठ आहे, तर आपण त्याच्यावर एक छोटासा कट घेतो आणि ती गाठ आजूबाजूच्या अवयवांपासून आपण ती सेपरेट करतो आणि ती गाठ काढून घेतो. जनरली ऑपरेशन करताना आम्हाला ती गाठ फोडता येत नाही, म्हणून कदाचित जेवढी गाठीची साईज असते किंवा आकार असतो तेवढंच आम्हाला कट घ्यायला लागतो. शस्त्रक्रिया म्हणजे काय, तर एक बॉडीवर कट घेऊन आपण तो पार्ट जो अननेसेसरी वाढलेला आहे बॉडीमध्ये तो काढून टाकण्याला आपण शस्त्रक्रिया म्हणतो.
बरोबर. आता ती कशा पद्धतीने केली जाते हेही तुम्ही थोडं सांगितलं खरं, पण दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यामध्ये तुमचं विशेष प्रावीण्य आहे. आता याचे फायदे पण असतील आणि तोटेही असतील, तर याविषयी काय सांगाल?
दुर्बिणीचे ऑपरेशन म्हणजे जुन्या काळामध्ये जसं आपण पोट फाडून किंवा जेवढी आकाराची गाठ आहे तेवढ्या आकाराचा आपण कट घ्यायचो, तर ते आजकालच्या काळात तसं केलं जात नाही. तर आपण बॉडीवर छोटे छोटे कट घेतो, म्हणजे एक सेंटीमीटरचे कट किंवा फाईव्ह मिलीमीटरचे कट घेतो आणि त्यातून इन्स्ट्रुमेंट आपण पोटामध्ये टाकतो आणि मग जे काही आपल्याला जशी काही शस्त्रक्रिया करायची आपल्याला आजूबाजूच्या अवयवांपासून तो गाठ सेपरेट करायची आहे तर ती आपण सेपरेट करतो त्या इन्स्ट्रुमेंटमधून आणि तो छोटासा कट दोन सेंटीमीटरला एक्सटेंड करून ती गाठ आपण काढून घेतो. म्हणजे समजा जुन्या काळामध्ये समजा दहा बारा किंवा पंधरा सेंटीमीटरपर्यंत जो कट आपल्याला घ्यायला लागायचा तो आजच्या काळामध्ये तीन किंवा चार छोटे छोटे होल करतो आपण एक सेंटीमीटरचे किंवा पॉईंट फाईव्ह सेंटीमीटरचे. त्याच्यामुळं पेशंटची रिकव्हरी लवकर होते, पेशंटला पोस्ट ऑपरेशन पिरियडमध्ये पेन जास्त होत नाही.
जुन्या काळामध्ये तीन तीन चार चार दिवस किंवा पाच पाच सहा सहा दिवस पेशंट जे बेडवर झोपून राहायचे, ते आता आम्ही सहा तासात किंवा बारा तासात किंवा जास्तीत जास्त चोवीस तासामध्ये पेशंटला बेडवरून उठून चालायला लावतो. त्यामुळं पेशंटच्या सगळ्या हालचाली नॉर्मलाइज व्हायला सुरुवात होते. पेशंटच्या आतड्याची हालचाल लवकर सुरुवात होते. पेशंटला आपण तोंडाने पाणी किंवा नारळ पाणी किंवा जेवणाचे पदार्थ आपण लवकरात लवकर देऊ शकतो. हे सगळे दुर्बिणीच्या ऑपरेशनचे फायदे आहेत. तोटे म्हटलं तर इंडियामध्ये तसे काही खूप काही तोटे नाहीये. बाहेरच्या वर्ल्डमध्ये किंवा वेस्टर्न वर्ल्डमध्ये जी कॉस्ट जास्त आहे तर तेवढी कॉस्ट आपण भारतामध्ये कधी ऑपरेशनचे घेत नाही. त्याच्यामुळे खास तसे काही तोटे नाहीये. थोडाफार सर्जरीची कॉस्ट थोडी जाऊ शकते. समजा ओपन हरण्याची समजा पाच हजार असेल तर लॅप्रोस्कोपिक हरण्याची एखाद दोन हजारांनी जास्त असू शकते. खूप काही डिफरन्स नाहीये ओपन सर्जरी आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या कॉस्टमध्ये. पाहायला गेलं तर तोट्यांपेक्षा फायदे खूप जास्त आहे. पेशंट लवकर चालायला लावतो, लवकर तोंडाने घ्यायला लावतो, लवकर नॉर्मलाइज ऍक्टिव्हिटी करायला लागतो, त्याच्यामुळे लवकर कामाला जाऊ शकतो. त्याच्यामुळे जो रजेचा पिरियड असतो तो पण कमी करता येतो. समजा जुन्या काळामध्ये दोन ते तीन आठवडे रजा घ्यायला लागायची, ती आता पाच ते सहा दिवस रजा घेऊन पेशंट लवकरात लवकर कामावर जाऊ शकतो.
आता तुम्ही पोटाच्या ऑपरेशन विषयी सुरुवातीला उल्लेख केला. आता हर्नियाविषयी मला जाणून घ्यायचं की हर्निया होतो म्हणजे नेमकं काय होतं आणि त्याच्यावर मग तुम्ही कसं ऑपरेशन करता, दुर्बिणीने ऑपरेशन करण्याचे मग काय फायदे?
हर्निया म्हणजे काय असतं, आपल्या प्रत्येक शरीराच्या पार्टला, अवयवाला एक आवरण दिलेलं असतं. ते आवरण म्हणजे जसं आपल्या घराला भिंत असते तसं ते आवरण असतं प्रत्येक शरीराच्या अवयवावर. पण कधी कधी काय होतं, त्या आवरणाला छेद पडतो किंवा त्या आवरणाला होल पडतं. तर ते होल पडायचे कारण म्हणजे कधी कधी माणूस सडनली वजन जास्त उचलतो किंवा लघवीला जोर लावताना पोटाचा प्रेशर वाढतो किंवा खोकताना पेटात पोटाचा प्रेशर वाढतो. तर त्या पोटाचा प्रेशर वाढल्यामुळं आवरणाला थोडासा छेद पडतो किंवा आपण म्हणतो ना जसा पडदा फाटला तर तसा पडदा फाटतो पोटाच्या आवरणाचा आणि मग तिथून ते आतले जे आतडे असतात ते थोडेसे बाहेर येतात, तर त्याला आपण हर्निया म्हणतो. नॉर्मल आतडे पोटामध्ये असायला पाहिजे, पण हर्नियामध्ये ते थोडेसे आवरणाच्या बाहेर येतात. मग हर्नियाच्या शस्त्रक्रियामध्ये आम्ही काय करतो की ते पोटाचं आवरण असतं ते आपण त्याच्यामध्ये जाळी टाकतो. म्हणजे जसं आपण एखादा पडदा फाटला खिडकीचा तर त्याला आपण थिगळ लावतो किंवा जुन्या काळामध्ये गावाकडे अजूनही लोक कपड्यांना थिगळ लावतात, त्या थिगळ लावल्याने तो कपडा स्ट्रॉंग होतो. तसं आपण जाळीचा थिगळ लावतो असं समजा. जाळी म्हणजे बऱ्याच प्रकारची जाळी येते, पण प्रोलिन नावाची जी जाळी आहे ती कॉमनली वापरली जाते. सगळ्या पेशंटला स्वस्तात दरात ती अवेलेबल पण असते. ती जाळी टाकल्यामुळे ते आवरण डबल स्ट्रॉंग होतं किंवा डबल स्ट्रेंथ मिळते त्याला, आणि त्याच्यामुळे पेशंटच्या किती पण पोटाचा प्रेशर जरी वाढला तरी ते हर्निया बाहेर येत नाही बरेच दिवस झाले. तर त्याच्यामुळं हर्नियाचे ऑपरेशन्स हे जुन्या काळामध्ये टाक्याच्याच पद्धतीनं केले जायचे, पण आता आम्ही दोन तीन तीन वर्षापासनं एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये नवीन उपकरणं अवेलेबल केल्यामुळं आम्ही सगळे ऑपरेशन्स आता जवळजवळ दुर्बिणीनं शक्य होतात. म्हणजे पंधरा सेंटीमीटरचा हर्निया असू दे किंवा दोन सेंटीमीटरचा हर्निया असू दे, तर दुर्बिणीनं हे ऑपरेशन शक्य आहे.
दुसरा एक प्रकार हर्नियाचा असतो की जुनं ऑपरेशन झालेलं असतं पाच सहा वर्षापूर्वी किंवा दोन तीन वर्षापूर्वी आणि तिथं पेशंटला हर्निया होतो. कधी कधी काय होतं, ऑपरेशन नंतर पेशंटला इन्फेक्शन होतं, डायबिटीस असतं, जंतुसंसर्ग होतो, त्याच्यामुळे तो हर्निया होतो. हे हे हर्नियाचे ऑपरेशन सुद्धा आपण आता दुर्बिणीच्या द्वारे करायला लागलो आहे. याच्यामध्ये फरक एवढाच आहे की थोडी मोठी जाळी टाकायला लागते आपल्याला तीस सेंटीमीटरची. जांघेच्या हर्नियामध्ये आपण आठ ते पंधरा सेंटीमीटरची जाळी टाकतो, पण ह्या पोटाच्या वरच्या हर्नियासाठी आपल्याला तीस बाय तीस सेंटीमीटरची पण जाळी टाकायला लागते, कारण कधी कधी तो हर्निया मोठा असतो. आणि हे सगळं दुर्बिणीद्वारे शक्य आहे हे ऑपरेशन आता आपल्याला.
आणि हर्नियाविषयी खरं तर सर्व स्तरावरती खूप जनजागृती सुरू आहे, अनेक देशांमध्ये संशोधन सुद्धा केलं जात आहे, तर याविषयी थोडंसं काही सांगू शकाल?
बरोबर. जनरली आपण इंडियाचा प्रोटोकॉल असा आहे मेडिकल फील्डचा की आपण वेस्टर्नाइज वर्ल्डला फॉलो करतो. म्हणजे इकडे काही रिसर्च झाले असेल तर ते रिसर्च आपण इकडं आपल्या इंडियामध्ये आपण परत करतो. तसंच आम्ही एक दोन वर्षापूर्वी एक काही रिसर्च सुरू केले होते इंडियामध्ये की त्यांनी ज्या प्रकारचे हर्निया ते दुर्बिणीद्वारे ऑपरेट करतात त्याच प्रकारचे हर्निया आपण इंडियन पेशंटवर इकडं ऑपरेशन करायला सुरुवात केली आहे. तर मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही जवळजवळ एकशे ऐंशी हर्नियाचे ऑपरेशन्स केलेले आहेत आणि तो डाटा आम्ही कंटिन्युअसली फॉरेन लिटरेचरमध्ये म्हणा किंवा जर्नल्समध्ये टाकतो आहोत. ह्याच वर्षी जवळजवळ आमचे चार इंटरनॅशनल प्रेझेंटेशन झाले वेगवेगळ्या हर्नियाच्या वेगवेगळ्या कॉन्फरन्समध्ये. शिकागोला एक झालं, क्लिवलँडला एक झालं, सिंगापूरला एक झालं आणि युरोपमध्ये प्रागला एक झालं. तर ह्या सगळ्या ठिकाणी मी आमचा ह्या हॉस्पिटलमध्ये जे जे ऑपरेशन्स केले ते ते आम्ही तिकडे जाऊन त्यांचे व्हिडिओ प्रदर्शित केलेले आहेत. आणि आपण जे वेस्टर्नाइज वर्ल्ड जे करतं तेच आपण हर्नियामध्ये पण तेच करतोय आजकाल.
हर्नियाविषयी झालं, आता थोडं थायरॉइडकडे मला यायचंय. थायरॉइड अनेकांकडनं ऐकतो, अनेक महिलांना त्याचा त्रासही असतो, तर थोडंसं हा थायरॉइडचा त्रास नेमका काय असतो हे सांगू शकाल?
कधी कधी काय होतं की हिली एरियाज म्हणजे डोंगराळ एरियामध्ये राहिल्यामुळं पाऊस पावसाचं पाणी फास्ट फ्लो होऊन जातं डोंगरावरनं, त्याच्यामुळं आयोडीन कंटेंट कमी होतं पाण्यामध्ये. आणि जुन्या काळात पण मिठाची तेवढी क्वालिटी अवेलेबल नसायची, त्याच्यामध्ये पण आयोडीन नसायचं. त्याच्यामुळं बऱ्याच महिलांना किंवा पुरुषांना पण गळ्यात जी गाठ येते तर ती जनरली थायरॉइडचीच गाठ असते. घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. जर थायरॉइडची गाठ कॅन्सरची नसेल तरी तिचं ऑपरेशन शक्य आणि कॅन्सरची असेल तरी तिचं ऑपरेशन शक्य आहे. त्याच्यामुळे जुन्या काळात खूप मोठे मोठे थायरॉइडच्या ग्रंथी लोक म्हणायचे की ऑपरेशन होत नाही म्हणून घरीच बसायचे. तसं काही आता कारण नाहीये, थायरॉइडला घाबरण्याचं काही कारण नाहीये. थोडी जरी गळ्याला गाठ वाटली तरी तुम्ही डॉक्टरांना दाखवून तिचं निदान करू शकता. आणि थायरॉइडचे ऑपरेशन पण आता आपण दुर्बिणीद्वारे सुरू केले आहेत. जुन्या काळामध्ये मानेला असा कट घ्यायचे, तर बऱ्याच सुशिक्षित पेशंटला आता तो मानेला कट दिसू नये म्हणून ते डिमांड करतात की आम्हाला याचं पण ऑपरेशन दुर्बिणीद्वारे शक्य आहे का. तर थायरॉइडचं ऑपरेशन पण आपण काखेतून करतो किंवा तोंडावाटे पण करतो. जर छोटी थायरॉइडची ग्रंथी असेल तर तोंडावाटे पण दुर्बिणीद्वारे ते शक्य आहे, थोडी मोठी असेल तर काखेद्वारे ती काढणं पण शक्य आहे.
आता थायरॉइडचं तुम्ही दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करता सांगितलं, पोटाचंही करता, छातीच्या आजारांचं सुद्धा दुर्बिणीद्वारे होऊ शकतं का?
हो, दुर्बीण ऍक्च्युली असं आम्ही आता म्हणायला लागलो की बॉडीच्या प्रत्येक अवयवापर्यंत दुर्बीण पोहोचू शकते. तर पोटाचे झाले ऑपरेशन्स रुटीनली करतात, छातीचे जुन्या काळात कुणी करायचं नाही, पण आता पाच सहा वर्षापासून छातीचे ऑपरेशन्स पण दुर्बिणीद्वारे करायला लागले. म्हणजे समजा फुफ्फुसाला काही गाठ आहे, हृदयाच्या जवळ काही गाठ आहे किंवा फुफ्फुसाच्या बाहेर जे आवरण आहे तिथं एखादी जर गाठ असेल किंवा आपल्याला फुफ्फुसामधल्या गाठीचा जर तुकडा घ्यायचा असेल किंवा फुफ्फुसामध्ये पाणी झालेलं असेल तर हे सगळे ऑपरेशन दुर्बिणीद्वारे शक्य आहे. दुर्बिणीद्वारे सांगायचा अर्थ हा की जुन्या काळामध्ये मोठा कट घ्यायला लागायचा आणि त्याच्यामुळं पोस्ट ऑपरेशन पिरियडमध्ये पेशंटला पेन खूप होतो आणि श्वासोश्वास घेताना त्रास होतो. तर तो आता कट आपण एक सेंटीमीटरपर्यंत लिमिटेड केल्यामुळं पेशंटला ऑपरेशन नंतर पेन जास्त होत नाही, पेशंटचा श्वासोश्वास घेण्याची पद्धत लवकर नॉर्मलाइज होते आणि पेशंट लवकर फंक्शन करायला लागतो.
तर पोटाच्या आजारांविषयी तुम्ही म्हणत असताना त्यात स्कोपी वापरली जाते, तर तोही मग दुर्बिणीद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेचा भाग म्हणायचं का?
पोटाचे ऑपरेशन आता दोन पद्धतीने होतात. एक लॅप्रोस्कोपी म्हणतो आपण त्याला आणि एक एंडोस्कोपी म्हणतो. लॅप्रोस्कोपी म्हणजे बेंबीच्या जवळून किंवा पोटाच्या आवरणातून छेद करून आपण पोटात जाऊन ते ऑपरेशन करायला लॅप्रोस्कोपी म्हणतात. आणि एंडोस्कोपी म्हणजे तोंडावाटे किंवा टॉयलेटच्या जागेवाटे आपण जी दुर्बीण आतमध्ये सरकवून आतड्याचा आतला पार्ट आपण जो ऑब्झर्व करतो त्याला एंडोस्कोपी म्हणतात. समजा एखाद्याला पोटाचा खूप लॉंग स्टँडिंग त्रास आहे, पोटात जळजळ होते, तर आपण त्याला सस्पेक्ट करतो की पोटाचा अल्सर असेल, पण पोटाचा अल्सर हा आतल्या बाजूला असतो जो लॅप्रोस्कोपीनं बघणं शक्य नसतं. तर त्यासाठी आपण एंडोस्कोपी म्हणजे तोंडावाटे दुर्बीण टाकून मग तो पोटाचा भाग बघणार. जर तिथं काही अल्सर असेल तर त्या अल्सर किंवा तो जर ब्लीड मारत असेल किंवा रक्तस्राव होत असेल तर तिथं थोडंसं इंजेक्शन सोडून ते रक्तस्राव आपल्याला थांबवता येतात. बरेच अल्कोहोलिक पेशंट जे दहा ते वीस वर्ष दारू पितात तर त्यांच्या लिव्हरला कधी कधी सूज येते आणि त्या लिव्हरमुळं अन्ननलिकेला कधी कधी शिरा फुगतात, त्याला व्हरायसेस म्हणतो. त्या व्हरायसेसचे ऑपरेशन सुद्धा आता दुर्बिणीद्वारे शक्य आहे. किंवा पित्ताशयाच्या नलिकेमध्ये समजा एखादा खडा अडकलेला आहे, तो जुन्या काळामध्ये खूप मोठा कट घेऊन तो खडा काढायला लागायचा आणि कधी कधी ते टाके बुजायचे नाही तर तिथून पित्त लीक व्हायचं. पण आता दुर्बिणीद्वारे तो खडा काढणं शक्य झालंय, त्याच्यामुळं पित्त लीक होण्याचे चान्सेस पण ऑलमोस्ट निग्लिजिबल झाले. तर एंडोस्कोपीनं सुद्धा बरेचसे ऑपरेशन्स आजकाल केले जातात.
कॅन्सरच्या आजारांविषयी मला यायचं, त्याचे ऑपरेशन्स खूप मोठे मोठे असतात, पण मग त्यामध्ये सुद्धा दुर्बिणीद्वारे ऑपरेशन शक्य आहे का?
कॅन्सरमध्ये तर दुर्बिणीद्वारे ऑपरेशन केलं तर पेशंटला खूप जास्त फायदा होतो. म्हणजे जुन्या काळात असं आपण समजायचो की कॅन्सरवर फक्त शस्त्रक्रिया हा एक उपचाराचा पार्ट आहे, पण आता किमोथेरपी पण आली, आता रेडिओथेरपी पण आली आहे. तर आम्ही पोटामध्ये दुर्बीण टाकून कॅन्सरची स्टेजिंग डिटेक्ट करतो. हा पहिल्या स्टेजला आहे, दुसऱ्या स्टेजला आहे, तिसऱ्या स्टेजला आहे की चौथ्या स्टेजला आहे. समजा पहिल्या दोन स्टेजमध्ये आढळला तर त्याचं लगेच त्याच ठिकाणी ऑपरेशन करणं शक्य आहे.
पण समजा तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजमध्ये जर दुर्बिणीवर दिसला आम्हाला तो आजार पसरलेला आहे, तर आपण पुढचं ऑपरेशन टाळून त्याला किमोथेरपीचा पर्याय देतो. मग किमोथेरपीनं ती गाठ कमी होते, साईज कमी होते आणि मग ऑपरेशनच्या स्टेजमध्ये आलं की आपण परत ऑपरेशन करतो. म्हणजे दुर्बिणीद्वारे आपल्याला स्टेजिंग, कॅन्सरचं स्टेजिंग करणं पण शक्य झालेलं आहे.
आता लेझरद्वारे ऑपरेशन केलं जातं, पण मग लेझरचं ऑपरेशन म्हटलं की रुग्ण आधीच घाबरलेला असतो, तर थोडंसं याविषयी जे समज गैरसमज आहेत ते कसे दूर कराल?
बरेच पेशंट येतात ओपीडीमध्ये की सर आम्हाला लेझरचं ऑपरेशन करायचंय, आम्हाला याचं ऑपरेशन करायचंय. तर बऱ्याच लोकांना लेझर आणि लॅप्रोस्कोपीमध्ये कन्फ्युजन होतं. तर लॅप्रोस्कोपी हा एक दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करायची पद्धत आहे आणि लेझर हे एक टिश्यू कट करायचं साधन आहे. तर जनरली आपण आता जुन्या काळामध्ये आपण कात्रीनं कट करतो, नवीन आत्ताच्या दहा पंधरा वीस वर्षापासून कॉटरी नावाचा एक प्रकार आलेला आहे आणि आता लेटेस्ट पाच ते सहा वर्षापासून लेझर नावाचा एक प्रकार आलेला आहे. लेझर म्हणजे जसं तुम्ही वूडवर प्रिंटिंग करतात किंवा टी शर्टवर प्रिंटिंग करतात तर ते प्रिंटिंग एकदम ॲक्युरेट दिसतं लेझरनी प्रिंट केलेलं. तसंच लेझरनी जो आम्ही कट घेतो तो एकदम ॲक्युरेट कट असतो. म्हणजे समजा आपल्या हाताची मुवमेंट जरी थोडीफार इकडं तिकडं जरी झाली तरी लेझरनी ती मुवमेंट कॅन्सल केली जाते. आता व्हॅरिकोज व्हेन नावाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये पायाच्या शिरा फुगतात. तो जुन्या काळात पूर्ण पायाला चिरा मारून ते ऑपरेशन्स केले जायचे, पण आता लेझरनी फक्त खालच्या पार्टला एक चिरा आणि वरच्या पार्टला एक चिरा अशा दोन चिरामध्ये लेझरचं ऑपरेशन होतं. तसेच संडासच्या जागेवरचे जे भगंदर आहे किंवा हिमोराइड्स आहे, पाईल्स आहेत, यांची फिस्टुला आहे, यांचे ऑपरेशन्स पण आता लेझरद्वारे केले जातात. लेझर हे उपकरण सर्जनच वापरतो, लेझर स्वतःहून सर्जरी नाही करत, लेझर हे सर्जनच वापरतो. फक्त लेझरने थोडा ॲक्युरेट कट घेतला जातो आणि लेझर नंतर परत एकदा ऑपरेशन नंतर जास्त पेन नसतो पेशंटला, म्हणून लेझर आजकाल खूप जास्त फेमस व्हायला लागले.
पण मग अशा पद्धतीने कोणकोणत्या आजारांवरती शस्त्रक्रियेद्वारे उपचार करून रुग्णाला बरं केलं जाऊ शकतं?
लेझरद्वारे तर मी सांगितलं व्हॅरिकोज वेन आणि संडासवाटे जे ऑपरेशन आहेत. दुर्बिणी वाटे पोटाचे जे जे ऑपरेशन्स आहेत, हर्नियाचे ऑपरेशन्स आहेत, अन्ननलिकेला समजा हर्निया आहे, अन्ननलिकेला गाठ आहे, पोटाचे अल्सर्सचे ऑपरेशन्स किंवा पोटाचा अल्सर जो फुटलेला असतो त्याचे ऑपरेशन. सगळ्यात कॉमन ऑपरेशन्स आम्ही करतो ते अपेंडिक्सचं ऑपरेशन किंवा पित्ताशयाच्या थैलीत जो खडा झालेला आहे त्यांचं ऑपरेशन्स, किंवा लिव्हरला एखादी छोटी गाठ आहे चार ते पाच सेंटीमीटरपर्यंत तर ती पण आपण दुर्बीण करतो. स्वादुपिंडाचे कॅन्सरचे ऑपरेशन किंवा स्वादुपिंडामध्ये काही गाठ झाल्या त्याचे ऑपरेशन, मोठ्या आतड्याचा कॅन्सर्स किंवा मोठ्या आतड्याला जे अल्सर्सचे प्रमाण होतात त्यांचे ऑपरेशन्स आपण दुर्बिणीद्वारे के-, करतो. छातीमध्ये फुफ्फुसाच्या ज्या गाठी असतात किंवा फुफ्फुसाच्या लेयर्समध्ये जर पाणी जमा झालं, फुफ्फुसाच्या कॅन्सरच्या गाठी असतात किंवा फुफ्फुसाच्या साध्या गाठी असतात, तर ह्या सुद्धा आपण दुर्बिणीद्वारे ऑपरेशन केलं जातो. दुर्बिणीचा अजून एक फायदा काय, बायोप्सी घेण्यासाठी. बायोप्सी म्हणजे एक आपण छोटा तुकडा घेतो कॅन्सरच्या पेशंटमध्ये, तर लॅप्रोस्कोपीनं पण तो तुकडा घेता येतो आणि थोरॅकोस्कोपी म्हणजे छातीच्या दुर्बिणीवाटे ऑपरेशननी पण तो तुकडा घेणं शक्य आहे. आणि गळ्याचे पण दुर्बिणीद्वारे ऑपरेशन आपल्याला शक्य झालेत आजकाल.
एंडोस्कोपीचं मी सांगितलंच, समजा अन्ननलिकेला अल्सर असेल, अन्ननलिकेच्या शिरा फुगलेल्या असेल किंवा पोटामध्ये अल्सर असेल, पोटामध्ये कॅन्सर असेल किंवा पोटामध्ये छोट्या छोट्या गाठी झालेल्या असेल किंवा पित्ताशयाच्या नलिकेमध्ये जर खडा असेल, तर हे सगळे ऑपरेशन आता दुर्बिणीद्वारे शक्य झालेले.
आता यानंतर रोबोटिक शस्त्रक्रियेकडे मला वळायचं. यामध्ये मग तो रोबोट स्वतः शस्त्रक्रिया करत असतो का काय नेमकं असतं?
नवीन फील्ड आहे हे रोबोटिक सर्जरी. म्हणजे आता मी तुम्हाला रोबोटचा कन्सेप्ट समजून सांगतो की कधी कधी आता चायना म्हणा किंवा यू एस म्हणा, यू के म्हणा, यांनी खूप विविध प्रकारचे रोबोट डेव्हलप केलेले आहेत. तर कॉमन यूज रोबोटचा कॉमन मॅनसाठी समजा आपण रोबोट घरात आणला आणि रोबोटला सांगितलं की बुवा कचरा काढ घरातला किंवा कचरा साफ कर, फ्लोअर साफ कर, तर तो फ्लोअर साफ करतो, पण त्याला आपल्याला कमांड द्यायला लागतात. सो स्वतःहून काम करतो पण त्याला आपल्याला कमांड द्यायला लागतात. He is like our servant, म्हणजे तो आपला एक घरात काम करणारा गडी आहे असं आपण समजून त्याला आपण ऑर्डर देतो आणि मग तो काम करतो. सर्जरीमध्ये पण तसंच असतं. रोबोटचे आर्म असतात, समजा तीन आर्म असतात, तर तीन आर्म आणि जसे लॅप्रोस्कोपीमध्ये आम्ही एक एक सेंटीमीटरचा कट घेतो, तसंच रोबोटिक सर्जरीमध्ये पण कट घेऊन ते आर्म आम्ही पोटात टाकतो. जोपर्यंत आपण रोबोटला ऑर्डर देत नाही तोपर्यंत रोबोट काहीच करत नाही. जर आपण समजा आता दुसरं एक प्रिन्सिपल समजून सांगतो की छोट्या मुलांच्या खेळण्यामध्ये त्या गाड्या असतात किंवा व्हिडिओ गेम असतो. व्हिडिओ गेममध्ये जसे आपण बटणं फिरवतो आणि मग ती गन फायर केली जाते, तसंच रोबोटिक सर्जरीचं पाय सर्जनच्या हातामध्ये कंट्रोल असतो सगळा, सर्जनच्या हातामध्ये बटणं असतात सगळे. जसे सर्जन बटणं फिरवणार तसा तो रोबोट त्याचे इन्स्ट्रुमेंट आतमध्ये पोटामध्ये तो फिरवणार. आणि मग मानवी हाताच्या थोड्या लिमिटेशन्स आहे की थ्री सिक्स्टी डिग्री हात आपला फिरला जात नाही. समजा आपण समोरच्या पार्टचं ऑपरेशन करू शकतो, पण एखादा पार्ट जर वर असेल आजार, समजा पोटाच्या आवरणाला आतून असेल, तर तो लॅप्रोस्कोपीनं डिफिकल्ट जातो किंवा आपलं इन्स्ट्रू हात फिरत नाही किंवा इन्स्ट्रुमेंट फिरत नाही, तर तिथं रोबोटच्या थ्री सिक्स्टी डिग्री हँड मुवमेंटचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे रोबोटचं इन्स्ट्रुमेंट थ्री सिक्स्टी डिग्रीकली पण फिरवलं जातं. म्हणून मग जर आपण त्याला कंट्रोल दिला तर रोबोट असा टर्न होऊन वरच्या पार्टचं ऑपरेशन पण इझिली करतो. रोबोटचे मेन ॲडव्हान्टेज आहेत प्रोस्टेट सर्जरी. प्रोस्टेट ऑपरेशन हे दुर्बिणीद्वारे खूप डिफिकल्ट समजलं जातं आणि तिथं खूप IMPORTANT नसा असतात, लघवी करण्यासाठीच्या नसा असतात किंवा संभोग ठेवण्यासाठी ज्या ज्या इरेक्शन पाहिजे त्याच्या नसा असतात. तर रोबोटद्वारे त्या नसा वाचवून प्रोस्टेट सर्जरी करता येते. तर मेन ॲडव्हान्टेज रोबोटचा सुरुवातीला प्रोस्टेट सर्जरीमध्ये झाला, नंतर हार्ट सर्जरीमध्ये झाला, जिथं जिथं एकदम फाईन वर्क आहे, जिथं जिथं एकदम छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहेत. आणि आता जनरल सर्जरीमध्ये आम्ही कॅन्सर सर्जरीसाठी आणि हर्नियाच्या सर्जरीसाठी रोबोटचा खूप जास्त यूज व्हायला लागलाय. रोबोटनी फाईननेस खूप येतो, म्हणजे तुमच्या कामामध्ये फाईननेस खूप येतो, ॲक्युरेटपणा खूप येतो, टाइम तेवढाच लागतो जेवढा आपल्याला दुर्बिणीच्या ऑपरेशनला लागतो, भूल पण आपल्याला तेवढीच द्यायला लागते.
अजून रोबोट खूप जास्त इव्हॉल्व्ह झाले नाहीये किंवा अजून खूप संशोधन चालू आहे रोबोटला. तर रोबोटच्या कॉस्ट थोड्याशा आता सध्या जास्त आहेत, म्हणून आपण अजून कॉमन पीपलसाठी रोबोट अवेलेबल झाले नाही. पण काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत भारतामध्ये जिथं रोबोट्स आता अवेलेबल केलेले आहे गव्हर्नमेंटनी. आपल्या पण हॉस्पिटलला आपण लवकरच रोबोट घेण्याच्या प्रयत्नात आहोत. जर रोबोट आपल्याला लवकर मिळाला तर आपण रोबोटिक सर्जरी पण लवकरच चालू करणार आहोत.
आता जाडेपणावरती पण शस्त्रक्रिया केली जाते, तर ती नेमकी कशी करतात?
जाडेपणामध्ये पण शस्त्रक्रिया केली जाते. काय असतं की माणसाला जास्त खायची सवय असल्यामुळे पण कधी कधी वजन वाढतं किंवा एक मेटाबॉलिक सिंड्रोम नावाचा प्रकार आहे की अनुवंशिकतेमुळे पण जाडेपणा येतो. म्हणजे एखादा माणूस चार चपाती खाऊन खूप जाड होतो, एखादा माणूस एखादी चपाती खाऊन पण खूप जाड होतो. तर जाडेपणामध्ये आपण काय करतो की आतड्यांना थोडंसं बायपास करतो किंवा पोटाची साईज कमी करतो. तर पोटाची साईज कमी केल्यामुळं चार चपातीनंतर पोट भरल्याचा जो आनंद वाटायचा तो आता एक चपाती खाल्ल्यानंतरच आनंद वाटेल, कारण आपण ती पोटाची साईज दुर्बिणीद्वारे त्याचं पोटाची साईज कमी केल्यामुळे त्याला होतो. दुसरा एक समजा डायबिटीस असेल किंवा कोलेस्ट्रॉल असेल जाडेपणामध्ये, तर आपण त्याचं इंटेस्टाईन बायपास करतो. इंटेस्टाईन बायपास करतो म्हणजे आपण जे काही जेवण करतो ते आतड्यातून ॲब्सॉर्ब होतं आणि त्याचे जे न्यूट्रिएंट्स असतात ते रक्तामध्ये पाठवले जातात. आतड्याला कळत नाही की किती ॲब्सॉर्ब करायचे, जेवढं माणूस खाणार तेवढं तो ॲब्सॉर्ब करणार. जर आतड्याची बायपास केली, समजा एखादा रोड समजा पाच किलोमीटरवर नाही, पण बायपास करून आपण तो एकच किलोमीटर केला तर लवकरात लवकर अन्न पुढं सरकेल किंवा लवकर आपल्या गाड्या पुढे सरकतील. तसंच आहे, आतडे बायपास केल्यामुळे लवकर अन्न आतड्यांमधून पुढे सरकतं आणि मग शरीराला जेवढं पाहिजे तेवढंच तो ॲब्सॉर्ब करतो, बाकीचं अनवॉन्टेड तो टॉयलेटद्वारे फेकून देतो.
आता शस्त्रक्रियेच्या क्षेत्रामध्ये तुमचा एवढा वर्षाचा अनुभव आहे, एखादी अशी आठवणीतली केस स्टडी की जी खूप कॉम्प्लिकेटेड होती?
मागच्याच वर्षी आम्ही एक ऑपरेशन केलं होतं, जांघेचा हर्निया होता. साठ वर्षाचे बाबा होते, एकदम गावाकडे राहणारे आदिवासी बाबा होते. तर त्यांना खूप मोठा हर्निया होता. एवढा मोठा हर्निया मी पण कधी बघितला नव्हता आणि बाबांची परिस्थिती एकदम किचकट होती. आणि मग आम्ही त्या काळामध्ये आम्ही दुर्बिणीद्वारे ऑपरेशन्स सुरू केले होते. साठ सत्तर केसेस आमच्या झाल्या होत्या. तर माझे जे स्टुडंट्स आहेत प्रत्येकाची इच्छा होती की सर हे पण ऑपरेशन आपण दुर्बिणीद्वारे करू. म्हटलं अरे मी असं ऑपरेशन कधी दुर्बिणीद्वारे बघितलं पण नाहीये आणि कुठे त्याचा युट्यूबवर कुठे व्हिडिओ पण अवेलेबल नाहीये. पण मग स्टुडंट्सनी मला कॉन्फिडन्स दिला, इकडचे तिकडचे रेफरन्स घेतले, सिनियरला फोन केले कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे. तर ते आम्ही ऑपरेशन दुर्बिणीद्वारे सक्सेसफुल केलं. जवळजवळ दीड पावणे दोन तास लागला आम्हाला ते ऑपरेशन करायला. बाबांची परिस्थिती सांभाळून आम्ही त्यांना खर्चाचं बजेट देऊन सगळं सांभाळून त्यांचं ऑपरेशन केलं. आणि त्याच सर्जरीचा व्हिडिओ मी आता ह्या वर्षी ज्या इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाला तिकडे दाखवला आणि सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केला तो व्हिडिओ की एवढा मोठा हरण्याचं ऑपरेशन तू भारतासारख्या रुरल एरियामध्ये करतोय.
ॲप्रिशिएट. तर ही केस मला नेहमी लक्षात राहण्यासारखी आहे.
खरंच खरंच आणि खूप छान पद्धतीने तुम्ही उपचारही केले. पण तसंच प्रत्येक रुग्णाने शस्त्रक्रिया कुठलीही असो S M B T हॉस्पिटललाच का निवडावं?
S M B T हॉस्पिटललाच का निवडावं याचे खूप कारणं आहेत. S M B T hospital ज्या एरियामध्ये आहे तो हॉस्पिटल रुरल एरिया आणि ट्रायबल एरिया कव्हर करतो. म्हणजे बरेचसे गरीब पेशंट, बरेचसे आदिवासी पेशंट आमच्याकडे असतात. समजा हे हॉस्पिटल नसतं तर त्यांना अजून चाळीस पन्नास किलोमीटर ट्रॅव्हल करून नाशिक सारख्या एरियात जायला लागलं असतं. पण आदिवासी पेशंट कधी कधी तेवढं ट्रॅव्हल करत नाही. तर आदिवासी आणि रुरल एरियातल्या पेशंटला तो खूप फायदा आहे. मेडिकल कॉलेज असल्यामुळं आमच्याकडं सगळ्या पद्धतीचे उपकरणं आहेत. इथे दुर्बिणीचे जे जे ऑपरेशन्स करायला लागतात ते सगळे उपकरणं आहेत. सी टी स्कॅन आहे, एम आर I आहे, तज्ज्ञ लोक आहेत इथं, कॅन्सर सर्जन आहे, लघवीचे ऑपरेशन करणारे युरो सर्जन आहे, हार्टचे ऑपरेशन करणारे हार्ट सर्जन आहेत, ब्रेनचे ऑपरेशन करणारे न्यूरो सर्जन आहेत आणि पोटाचे ऑपरेशन माझ्याच अंडर येतात. तर सगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स इथे अवेलेबल असल्यामुळं पेशंटला इथून पुढे जायची गरज पडत नाही. आणि गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजना ज्या गव्हर्नमेंटनी लागू केलेल्या आहेत पेशंटसाठी, त्या सगळ्या योजना आपण हॉस्पिटलमध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं कुठल्या पेशंटला समजा पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असेल, आणि आता तर पांढरं रेशन कार्ड पण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं रेशन कार्डमध्ये जर पेशंटचं नाव व्यवस्थित असेल तर ते ऑपरेशन पेशंटसाठी फ्री केलं जातं. आणि मेडिकल कॉलेज असल्यामुळं स्टुडंट्स आहेत इथं आमच्याकडं, सर्जरीचे एम एस करणारे रेसिडेंट आहेत, त्यांना पण नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आम्ही ऑपरेशन करतो तर ते बघतात, ते असिस्ट करतात, त्याच्यामुळं त्यांचा पण फायदा होतो. मेडिकल कॉलेज एखाद्या रुरल एरियामध्ये किंवा आदिवासी एरियात असण्याचे फायदे हे सगळ्यांनाच असतात. सर्जनलाही खूप काम मिळतं, स्टुडंट्सलाही खूप केसेस, व्हरायटी ऑफ केसेस बघायला मिळतात आणि रुरल एरियातल्या पेशंटला, आदिवासी पेशंटला शहरात जायची पण गरज पडत नाही. सगळंच एका छत्राखाली होत असेल तर सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यायला काही हरकत नाही.
आणि समृद्धी महामार्ग जवळच असल्यामुळे एक अधिकृत ट्रामा केअर सेंटर सुद्धा येते, याचाही फायदा कसा सर्वांना होईल?
समृद्धी सुरुवातीला जेव्हा समृद्धी हायवे चालू झाला तर खूप लोक गाडी फास्ट चालवायचे आणि मग खूप ॲक्सिडेंट झाले इथे समृद्धी हायवेवर. तर आमचं हॉस्पिटल समृद्धीच्या एक्झिटपासून अगदी दोन किलोमीटरवर हॉस्पिटल आहे. म्हणजे समृद्धीला ॲक्सिडेंट झाल्या झाल्या मिनिमम दहा ते पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या तासाच्या आतमध्ये, ज्याला आपण गोल्डन पिरियड म्हणतो की एक तासाच्या आत पेशंट जर आला ट्रॉमाचा तर त्याला बरंच काही करून पेशंटचा जीव वाचवता येतो. तर हा पिरियड समृद्धी हायवे जवळ असल्यामुळं तो पिरियड कमी झाला आणि मग खूप साऱ्या पेशंटला लवकरात लवकर उपचार करून पेशंट वाचवण्याचं प्रमाण पण खूप जास्त वाढलेलं आहे.
आता शेवटचा प्रश्न आहे, खरं शस्त्रक्रिया क्षेत्रामध्ये म्हणजे बरेच जर आपण पाहतो की अनेक सेलिब्रिटीज, उद्योगपती बाहेरच्या देशामध्ये जातात, तर शस्त्रक्रिया क्षेत्रामध्ये भारत सध्या जगाच्या तुलनेत कुठवर आहे?
बरोबर आहे तुमचं. बरेचसे सेलिब्रिटी किंवा ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे त्यांना असं वाटतं की यू एसला गेलं, यू केला गेलं किंवा सिंगापूरला गेलं तर खूप लवकर ट्रीटमेंट होते. तर मी तीन चार वेळा बाहेरच्या देशामध्ये जाऊन तिथली हेल्थकेअर सिस्टीम मी समजून घेतली आहे. तिकडं खूप मोठी अपॉइंटमेंट सिस्टीम नावाचा प्रकार आहे जो आपल्या इंडियामध्ये नाही आहे.
इंडियामध्ये हेल्थकेअर सिस्टीम खूप त्या बाबतीत खूप ॲडव्हान्स झालेली आहे की समजा पेशंटला तीन वाजता पेशंटला जर दुखायला लागलं पोटामध्ये तर सव्वा तीन साडेतीनला तो एखाद्या हॉस्पिटलला जाऊन लगेच एखाद्या डॉक्टरची अपॉइंटमेंट मिळून लगेच त्याला चेकिंग केलं जातं किंवा लगेच पुढचे तपासण्या ॲडवाईस करून तो संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत तपासण्या करून परत डॉक्टरकडे येतो. यू एस आणि युके मध्ये तुम्ही जर गेलं तर पहिले तुम्हाला प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये जायला लागतं, त्याची अपॉइंटमेंट तुम्हाला कदाचित एक दिवसानंतरची मिळते. नंतर मग तपासण्याची अपॉइंटमेंट तुम्हाला दोन दिवसानंतरची मिळते. तपासण्या करून आल्यानंतर परत डॉक्टरची अपॉइंटमेंट तुम्हाला एक तास एक दिवसानंतरची मिळते. म्हणजे चार पाच तास जातात. ही झाली लवकरात लवकर पेशंट बघायची सिस्टीम. एस एम बी टीमध्ये ऑपरेशनचे दुर्बिणीद्वारे जे ऑपरेशन्स केले जातात त्याचं सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यामुळं यू एसमध्ये किंवा यू केमध्ये ज्या पद्धतीचे दुर्बिणीचे ऑपरेशन्स होतात ते ऑपरेशन्स इथे पण आपण केलेले आहेत. रोबोटही आपण लवकरच घेणार आहोत. एक पाच सहा महिन्यात आपला रोबोट घेण्याचा पण प्लॅन आहे. एकदा रोबोट आला की मग हॉस्पिटल एकदम सगळं कम्प्लीट होऊन जाणार, शस्त्रक्रिया डिपार्टमेंट एकदम कम्प्लीट होऊन जाणार आणि मग सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया आताच आपण खूप मेजर मेजर शस्त्रक्रिया केल्यात. रोबोट घेतल्याचा ॲडव्हान्टेज काय की फक्त फाईननेस येणार, खूप जास्त फाईन सर्जरीज पण आपल्याला करता येणार. तर खूप काही भारत बाकीच्या देशांच्या मानानं मागे नाही आहे. आपण त्यांना खूप फास्ट स्पीडनी कॅचअप करतोय. म्हणजे मी माझा सबऑर्डिनेट एखादा सर्जन यू एसमध्ये वर्षाच्या समजा त्या कॅटेगरीच्या सर्जरी पन्नास साठ करत असेल तर इंडियामध्ये आपण त्याच जवळजवळ दीडशे ते दोनशे प्रकारच्या सर्जरी करतो. आपल्याकडं व्हॉल्यूम जास्त आहे, आपल्याकडं पेशंट जास्त आहे, त्याच्यामुळे नॅचरली आपल्या इथल्या डॉक्टरांना अनुभव जास्त आहे त्यांच्या बाबतीत. फक्त यू एसचं एक वेगळं काय आहे की तिथं प्रोटोकॉल बेस्ड सिस्टीम आहे की कुठल्याही सर्जननी हे दहा ते पंधरा गोष्टी फॉलो करणंच आहे. इंडियामध्ये अजून त्या गोष्टी थोड्याशा सुरू व्हायला थोडासा वेळ लागतोय, कारण आपलं कसं आहे, रुरल एरियामध्ये पेशंट खूप आहे. सेव्हन्टी पर्सेंट आपलं पॉप्युलेशन रुरल एरियामध्ये स्थित झालं आहे. प्रत्येक पेशंटला सिटीमध्ये जाऊन कॉर्पोरेट हॉस्पिटलला जाणं शक्य नाही आहे. कॉर्पोरेट हॉस्पिटलला बऱ्याचशा गोष्टी सिस्टमॅटिकली फॉलो केल्या जातात, कारण त्यांचा कॅशलेस असतो, त्यांना पैशाचं तेवढं टेन्शन नसतं. पण रुरल एरियामध्ये राहिल्यामुळं आपण जे काही तपासणी पेशंटला सांगणार त्याचं एक्स्ट्रा बर्डन पेशंटला पडतं. तर ते एक्स्ट्रा बर्डन पेशंटला न पाडता सुद्धा पेशंटला ट्रीटमेंट देता येण्यासाठी आम्ही पेशंटच्या साईडनी विचार करून आपण बऱ्याचशा गोष्टी केल्या जातो. त्याच्यामुळं एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये आम्ही ह्या गोष्टी खूप रुटीनली फॉलो करतो की जेवढे नेसेसरी तपासण्या असेल तेवढ्याच करायच्या, एक्स्ट्रा तपासण्या करायची काही गरज नाहीये, पेशंटला एक्स्ट्रा फायनान्शियल बर्डन द्यायची काही गरज नाहीये आणि जेवढं शक्य असेल तेवढं लवकरात लवकर पेशंटचं ऑपरेशन करून पेशंटला घरी पाठवण्यात येईल.
नक्कीच, खरंच शस्त्रक्रिया या विषयावरती खूप छान तुम्ही मार्गदर्शन केलं, मनापासून.